जय शिवराय सर.
बोला ना. जय शिवराय.
हा सर, आजचं जे वातावरण आहे ते म्हणजे सकाळपासून आता वारं सुरू आहे म्हणजे जोऱ्याने. तर शेतकऱ्यांना एवढाच धाक आहे की बाबा वारा चालू आहे मग पाऊस कसा पडेल आणि कशी स्थिती राहील आजची सर.
हम्म हम्म. नाही, नक्कीच. अ, याचा काही धाक वगैरे धरू नका. आज तुम्हाला विदर्भाच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस झालेला दिसेल संध्याकाळच्या वेळेपर्यंत किंवा काही ठिकाणी चार पाचच्या सुमारासमध्ये. आणि सकाळपासून चांगल्या पद्धतीनं वातावरण जे आहे ते वैजापूर, मालेगाव, जळगाव, जालन्याच्याही बहुतांश भागांमध्ये झालेले आहे. आणि सांगली पण भागामध्ये, पुण्याच्या पण परिसरामध्ये सकाळपासून संततधार पाऊस काही ठिकाणी सुरुवात करतोय. आणि आजची तेवीस जून जी आहे ती भलेही विदर्भासाठी बरी असली तरी मराठवाड्यासाठी आपण चोवीस जून ही तारीख दिलेली आहे. आणि आजही मराठवाड्याच्या काही तालुक्यांना, काही जिल्ह्यांना दिवस मावळेपर्यंत नांदेडचा, ला-, हिंगोलीचा परिसर ते जालन्याच्या परिसरामध्ये दुपारनंतर चांगला बदल पाहायला मिळेल. वाऱ्याचा प्रवाह आज झटक्या मागे झटके असल्यामुळे वातावरण हे दुपारच्या पारी थोडं मोकळं झाल्यासारखं वाटेल, त्यालाही घाबरून जाऊ नका. चोवीस तारखेला म्हणजे उद्याच्या तारखेला पाऊस हा आपल्यापर्यंत झडीसारखा ते काही ठिकाणी अधिक चांगल्या पद्धतीचा बरसणार आहे.
हा सर.
हम्म. त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये नाहीये. आणि हा जो पाऊस आहे हा पाऊस आपण जे स्प्रिंकलर लावतो ह्या पद्धतीचा आहे, ते काही ठिकाणी चांदणबारीच्या हिशोबामध्ये पडणार आहे. व्याप्ती खूप चांगली आहे, मी कालच्या लाईव्ह मध्ये पण सांगितले. आणि तुम्ही सुद्धा आता इतरही माध्यमांनी आपले अंदाज ह्या तारखेला पाऊस होईल असं सांगितलंय, त्यामुळे बऱ्याचशा जणांनी जर ह्या गोष्टीला फोकस करत असेल तर तिथेही विश्वास ठेवायला पाहिजे आहे. आणि मी हे सातत्याने चार पाच दिवसापासून तुम्हाला सांगतोय.
हो सर, नक्कीच आपण सांगत आहात.
आजची जी कंडिशन आहे तेवीस जूनची, कारण की आपण चोवीसचाही सांगितलं आणि पंचवीसचाही पाऊस सांगितलेला आहे, पण तेवीस जूनला कुठे पडू शकतो आणि किती व्याप्ती आहे ते पहिले बघून घेऊया.
हो सर.
आज अ, प-, पश्चिम महाराष्ट्राची व्याप्ती ही तुरळक प्रमाणात जरी असली तरी खानदेशची व्याप्ती बरी आहे. अ, विदर्भाची व्याप्ती चांगली पन्नास वरती पोहोचलेली आहे, कालच्या लाईव्हमध्ये सांगितलंय.
हो.
आणि काही जिल्हे असे आहेत नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि वर्धा, अकोला, अमरावती यांच्या व्याप्तीमध्ये सत्तर टक्क्याची एवढी व्याप्ती आज आहे. उद्या ही व्याप्ती अजून एक दहा टक्क्याने वाढते आहे आणि दोन दिवसाच्या व्याप्तीमध्ये भाग कव्हर होतील असा अंदाज आहे. आणि चंद्रपूरला आज काही ठिकाणी विजांच्या लकलकाटात सुद्धा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे काही ठिकाणी विजा वगैरे पाहायला मिळू शकतात, पण ते पडणार नाहीत, भीती नाही, आवाजही नाही त्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे ही कंडिशन आहे. फक्त आता आज संध्याकाळी जो रिझल्ट येईल त्याच्यानुसार तुम्हाला उद्याचा पाऊस कसा असेल त्याचा अंदाजही लागून जाईल.
हो सर.
हम्म.
हा सर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं अजूनही सांगतोय, जर तुम्ही अजूनही आपल्या फेसबुक वरती आले नसाल किंवा आपल्या लाईव्हचा तुम्हाला लिंक पोहोचत नसेल तर तुमच्या स्टेटसमध्ये एक सर्च बटन आहे, तिथे तोडकर हवामान अंदाज म्हणून एक चॅनल पाहायला मिळेल व्हॉट्सअपला. तिथे तुम्ही सर्च केल्यानंतर ते आल्याच्यानंतर तिथे फॉलो करून ठेवा चॅनल, किंवा युट्यूबवरती कुठेही टाका, तुम्हाला ऑफिशियल चॅनलची लिंक सर्वात अगोदर दिसेल तोडकर हवामान अंदाज सर्च केल्याच्यानंतर, किंवा फेसबुकला सर्च करा, इंस्टाग्रामला सर्च करा. ठीक आहे, इकडे दिलासाची क्लिप आपण जिल्ह्यानुसार सुद्धा टाकण्याचा प्रयत्न तिथे करतोय.
हो सर. हा सर.
चालेल, धन्यवाद.
हो सर, माझं काय म्हणणं आहे फक्त उद्या जी चोवीस जून आहे ती सगळ्यात महत्वाची तारीख तारीख ठरणार आहे, सगळ्यात म्हणजे सर्वात महत्वाची.
हम्म हम्म.
हा, त्याबद्दल थोडंसं सांगा ना सर, म्हणजे एक ते दोन मिनिटात.
आता त्याच्यामध्ये आपण काय केलंय, मराठवाड्याचे सर्व जिल्हे सांगितलेले आहेत आणि हा आपली अग्निपरीक्षेचा काळ आहे. याच्या अगोदरच आपण सांगितलं की चाळीस पन्नासची व्याप्ती एकोणीस जूनला असेल, तर त्या पद्धतीने तो बरसला आहे. बरस अर्धे भाग त्यांनी सोडले होते, पण ह्यावेळेस ऐंशी टक्क्याची आणि सत्तर टक्क्याची व्याप्ती देते, म्हणजे दहा वीस टक्के भाग तो सोडू शकतो, पण ऐंशी टक्के भागांना कव्हर करेल आणि त्याही वीस टक्के भागांना पेंडवणीच्या आसपास पाऊस पडू शकतो. पण ह्या बाकीच्या भागांमध्ये स्प्रिंकलर सारखा चांगल्या पद्धतीचा पाऊस होणार आहे. त्याच्यात भलेही वावणी पावसाचा आपण अंदाज दिला नाही, कारण की परिस्थिती वाऱ्याची आहे, तिथे ढग थांबणार नाही. पण पडत पडत असताना आभाळाच्या एका पाठोमाग एका पाठोमाग फळ्या किंवा एक झडीचं स्वरूप देखील रिमझिम स्वरूपाचं तीन तीन तासासाठी पाहायला मिळू शकतो. त्यामुळे तो स्प्रिंकलर सारखा पडू शकतो.
हां सर, म्हणजे उद्याची चोवीस तारीख ही महत्त्वाची ठरणार आहे. नक्कीच संध्याकाळपर्यंत.
हम्म. आणि चोवीस तारखेलाही सकाळपासून वाट बघत बसू नका, त्या अडीच तीनच्या सुमारास ती सुरुवात होईल. सकाळी काही ठिकाणी सुरुवात करेल. आणि आजचीच परिस्थितीनुसार तुम्हाला व्हिडिओ जेव्हा व्हॉट्सअपला पाहायला मिळतील त्यावेळेसच तुम्हाला समजेल की उद्याचा तारीख कशी राहू शकते.
हो सर, हो सर, हो सर, नक्की धन्यवाद सर.
चालेल.
चालेल, आणि तुमच्या फेसबुक पेजला शेतकऱ्यांनी नक्कीच फॉलो करा आपण जर फेसबुक वापरत असाल तर.